हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? तर मजेत असायला हवं. तर सकाळी सकाळी ना नाश्त्यामध्ये आज आम्ही ना शिरा बनवला होता. मग तो आम्ही सर्वांनी शिरा आवडीनं खाल्ला होता. आणि दुपारीच मी ना म्हणजे थोडंसं असं चटरपटर असं खाल्लं होतं, स्नॅक खाल्लं होतं. त्याच्यामुळे आता डायरेक्ट आम्ही संध्याकाळीच हा व्हिडिओ मी केलेला आहे, कारण संध्याकाळी आम्ही बिर्याणी बनवणार होतो. आणि मुलांनाही जेवणामध्ये मी इकडं ना एक म्हणजे सुकं फिक्कं चिकन असं बनवणार होते. आणि त्यानंतर ना आम्हाला ना खरं डायरेक्ट बिर्याणी खायला खूप जास्त आवडते. कधी कधी मी डायरेक्ट पण करत असते आणि कधी कधी आम्ही जसं मला टाईम भेटेल ना, तसं मॅनेज होईल ना, तसं मी करत असते. आणि किचनवर जो काही वॉलपेपर लावला ना, तो मला तर खूप जास्त आवडत होता, पण तो वॉलपेपर मी आता काढून टाकणार आहे. खूप जास्त म्हणजे तो आता खराब व्हायला लागलेला आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं ना, आज मला संध्याकाळच्या जेवणामध्ये खूप साहज म्हणजे हे काम करून आज खूप वेळ लागणार आहे. किती वाजतील माहीत नाही, पण सर्व आता ना मुलांचं काही काही शाळेतल्या काही गोष्टी आहेत, त्या त्या गोष्टी मला बनवायच्या आहेत. मग इकडे बिर्याणी कशी बनवते हे सर्वांना सांगते डायरेक्ट. जसं की तेल टाकलं, तेलामध्ये थोडंफार कांदा लाल होऊन घ्यायचा. त्या कांदा लाल झाला की त्याच्यामध्ये टमाटरचे उभे पीस करून घेतलेले टाकायचे. ते पण छान असं एकजीव होईपर्यंत चांगला असा हा थोडंसं मी मीठ टाकत असते, तुम्हाला पाहिजे असेल टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि छान असं लाल होईपर्यंत ते पण परतून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये ना तुम्हाला सांगते, इथं मी ना थोडंसं खडा मसाला असा वाटून घेतलेला आहे, कारण ना याचा वास खूप छान लागतो आणि खायला पण खूप म्हणजे असं दाताखाली येत नाही. त्याच्यामुळे मी त्यांना असं खडा मसाला ना असा मिक्सरमधनं काढून टाकत असते. त्यानंतर थोडा तो छान असा परतून घ्यायचा, त्याचा तर सुगंध खूप छान यायला लागला, आहा हा. त्यानंतर मी त्याच्यामध्ये मिरची टाकणार आहे, कारण ना मिरची टाकल्यावर ना जास्त तिखट लागत नाही ना आमच्या होणार. तर खरं सांगायला ना मिरचीच आवडते, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये मिरची टाकून घेणार आहे. ते पण थोडंसं फ्राय वगैरे झाल्यानंतर ना छान असं फ्राय होऊ द्यायचं. आणि त्याच्यामध्ये जे काही चिकन आहे मॅग्नेट करून ठेवलेलं आहे, मी चिकनला हळद, चटणी, मीठ, धना पावडर, जिरा पावडर ह्या सर्व गोष्टी लावून घेतल्या होत्या आणि दही पण लावलं होतं. आणि ते लावून व्यवस्थित असं त्याच्यामध्ये टाकणार आहे. 5-10 मिनिट मी तसंच ते छान असं म्हणजे कुकरचं झाकण न लावता ते असंच ठेवून फक्त झाकण त्याच्यावरती ठेवणार आहे. थोडंसं वाफलून घेतल्यानंतर मी त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. पाणी ना तुम्ही जसं तुम्हाला राईस करायचा त्याच्यात थोडंसं कमीच पाणी टाकायचं. कमी पाण्यामध्ये बारीक गॅस करून ना असं शिजायला ठेवायचं आणि छान अशी बिर्याणी तयार होते. बिर्याणी टाकला आहे तोपर्यंत मुलांच्या स्कूलमधलं आज ना मला थोडंसं त्यांच्या स्कूलमधले असं काही ॲक्टिव्हिटी होत्या त्या करून द्यायच्या होत्या, म्हणून ना फ्लावर बनवायचे होते. मग मी डिसाईड केलं होतं की मी सनफ्लावर बनवणार होते, पण हा सनफ्लावर बनवताना ना मी लिटरली ना मुलांना त्यांच्याजवळ सोडले होते आणि मी इथे एकटीच बेडरूममध्ये बसून असा सनफ्लावर बनवत होते. आणि हा सनफ्लावर बनवताना ना हे ग्लूगनचा मला खूप वापर झालेला आहे. आणि ती ग्लूगन वगैरे आणण्यासाठी मी आत्ता लिटरली आज 10 वाजता रात्री बाहेर जाऊन ह्या सर्व गोष्टी घेऊन आले. आणि हे करताना ना मला खूप कंटाळा आला होता, पण करावंसं वाटत पण नव्हतं. आता मला वाजलेले आता 10:30 वाजलेले आहेत आणि मोठा बाबू पण माझा झोपी गेला आहे आणि बारका बाबूंना मी तिकडे त्याला बसवले, कारण ना इकडे सर्व गरम गरम गोष्टी आहेत, त्याच्यामुळे मी ना इकडे दरवाजा लावून हे सर्व गोष्टी करते.
बाळ तर रडतोय, पण ह्या गोष्टी केल्याशिवाय तर पर्याय पण माझ्याकडे नव्हता. त्याच्यामुळे आज हे सनफ्लावर पूर्ण कंप्लीट केल्याशिवाय मला झोपायचं पण नव्हतं, कारण उद्या ह्याला ते स्कूलमध्ये घेऊन जायचं होतं. नंतर इकडे हे मरून कलरचं आहे ना, खूप सुंदर दिसत होतं आणि हे कट करण्यासाठी ना खरं तर मला खूप सगळ्यात जास्त वेळ ना हे मरून कलरनेच खाल्ला होता माझा वेळ. तर हे सर्व ना मला 2-3 दिवस आधीच माहीत होतं, पण ना मुलांमुळे पॉसिबल नव्हतं. तर माझ्या माइंडमध्ये अचानक आलं की आज आपण सनफ्लावर बनवू.
म्हणजे 10:30 पस्तीस झालेलं आहे, तरी बघा इकडे माझं काय सनफ्लावर झालेलं नाहीये आणि इकडं कसला राडा झालाय, एवढा सगळा राडा वगैरे केलेला आहे. आणि तिकडं ना बाबूचा आवाज येत असेल रडलेला, त्याला आता मी घेते आणि जेवण भरवते. ये बाबू, चाल चाल. बाबू, कोणी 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 बाबूला लागलाय खोकला ना बाबू, काय लागला? खोकला लागलाय ह्याला ना, खोकला लागलाय ना. आता ना बघा इकडे पसारा असंच ठेवते आणि नंतर मी आता बनवायला येते. आधी ह्याला जेवण वगैरे करून ना. आणि इकडे हा झोपलाय आणि आता अंथरूण वगैरे पण टाकले. आता ह्यांना झोपवते, नंतर जेवण करते. आज 11 वाजतील जेवायला कदाचित. आणि आता मला ना लय चष्मा चष्मा घालते बाई. इकडे बघा माझा चष्मा काढला आणि घालायला लागला. घाला. अगं बाय, माझे नटडू कसं दिसते सांगा बरं.
जेवण वगैरे करून घेतलं आणि मी बाकीचं ना सनफ्लावर नंतर करायला घेतलं. फायनल लुक माझा असं होता हा सनफ्लावरचा बरं का. आणि आता ना मी हे सनफ्लावर ना हे मायक्रोवेव्हवरती ठेवून देणार आहे. आणि आता वाजलेत 1 आणि हा सर्व राडा आवरता आवरता मला खूप जास्त उशीर झालेला आहे. आणि आता मुलांना पण मी झोपून आलेले आहे. आता हा थोडंसं मला आहोनी म्हणजे गरम पाणी आणून दिलं, कारण मी खूप जास्त थकले होते आणि हे एक एवढी छोटी गोष्ट करण्यासाठी खूप जास्त पसारा झाला होता. तर आता हा मी पूर्ण क्लीन करूनच झोपणार आहे, कारण ना मला क्लीन केल्याशिवाय तर खरं सांगायला मला चांगली झोपे लागू शकत नाही. तर आता मी ही सर्व पसारा वगैरे भरून घेते आणि आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.